Shrirampur panchayat समितीचे माजी सभापती इंद्रनाथ थोरात यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 20 जून रोजी बेलापूर खुर्द परिसरात अज्ञात 5 जणांनी थोरात यांना रस्त्यावर अडवून बेदम मारहाण केली. या मारहाणीत थोरात यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर जालन्यातील गणपती रुग्णालयात उपचार सुरू असल्यामुळे मारहाण करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल होण्यास विलंब झाला. सदरच्या घटनेस 7 दिवस उलटले असताना आरोपींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करत उक्कलगाव येथील ग्रामस्थ आक्रमक होऊन त्यांनी बेलापूर पोलीस दूरक्षेत्रात ठिय्या मांडून पोलिसांना घेराव घालत इंद्रनाथ थोरात यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपींचा जेरबंद करत कठोर कारवाईची मागणी उक्कलगाव ग्रामस्थांनी केली आहे.
भाऊ जेव्हा नगरवरून येत होते, त्यांच्या गाडीचा पाठलाग करून त्यांच्या गाडीला आडवी लावून त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला. मग लुटमार करण्या का 2, 5, 10, 20 हजार रुपये गेले असते तरी आम्हाला काही वाईट वाटलं नसतं, परंतु त्यांच्यावर एवढा मोठा भयानक हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचा डोळा जखमी झाला. मग तो डोळा जर कधी जखमी झाला पण जर निकामी झाला तर एवढं मोठं नुकसान होणार आहे की ते कधी न भरून निघणार आहे. आणि अशा ह्या घटनेमुळं ज्या आरोपींनी हा प्रकार केला आहे त्यांना आता आमचे FIR दाखल करण्याचं काम चालू आहे. FIR दाखल होऊन आज त्याला 4 वाजेपर्यंत नंबर पडला आणि नंबर पडल्यानंतर 2 ते 3 तासात ह्या लोक पोलीस डिपार्टमेंटने जर त्या आरोपींना अटक केली नाही तर उद्यापासून आम्ही एकदम मोठ्या तीव्र प्रकारचं आंदोलन करणार. त्यातमध्ये रस्ता रोको असेल, गावबंद असेल, अजून काही करावं जे काही करायची वेळ येईल ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
कुठेतरी विचारांनाच ठेचायचं होतं या लोकांना, म्हणून त्यांनी तो सुनियोजित असा कट केलेला आहे. वास्तविक पाहता हा एक एकत्रित गुन्हेगारी केलेली आहे त्यांनी, सामुदायिक गुन्हेगारी, आणि या सगळ्या गुन्हेगारांना तातडीने अटक होऊन त्यांना मोका लागावा अशी आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे.
ही घटना झाली आमच्या उक्कलगावच्या दृष्टीनं अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. ही प्रत्येक उक्कलगावच्या कुटुंबाची एक म्हणजे व्यथा आहे. एक आदर्श होता, एक भाऊ म्हणजे एक उक्कलगावचा एक आदर्श आहे. त्यांच्यावर जर असा घाला घातला तर हे सर्वसामान्य व्यक्तीवर कुठं राहणारी आपण म्हणजे कुठं फिरायचं? सर्वसामान्य व्यक्ती तर त्याच्यात म्हणजे आपण एखाद्याचा खून झाला असता बा दुसरा असता तर वयाचं म्हणजे वय किती बुवा, समोर समोर जर आलं तर आपल्यासारखी जर व्यक्ती आली तर हातसुद्धा वर करणार नाही. आदर्श घेऊ त्या व्यक्तीचा, पण त्याच्यावर जर हा घाला घातला ते ये. आता जर प्रशासनाने आश्वासन दिलं आहे आम्हाला का बुवा आम्ही लवकरात लवकर गुन्हेगाराला अटक करू, जर नाही गुन्हेगाराला अटक केली तर आम्ही अख्खं उक्कलगाव सगळं मुलं बाळं सगळे कुटुंब घेऊन बेलापूरच्या कोल्हार चौकात रस्ता रोको, जोवर आरोपी अटक होत नाही तोवर आम्ही बेलापूरच्या चौकात रस्ता रोको करू, पूर्ण अन्न त्याग करू.
ही सगळी घटनाक्रम बघता आदरणीय भाऊ, आमच्या गावचे अभिमान, आमच्या गावचा स्वाभिमान आणि ज्येष्ठ नागरिक आहेत आमच्या गावचे, आमच्या गावाचे ते कुटुंब करतायत. त्यांच्यावर जर असा हल्ला दिवसाढवळ्या होत असेल तर साहजिकच कोणालाही माझ्यासारख्या सामान्य माणसाला दहशत आहे किंवा असुरक्षित वाचायची आता भावना, अशी भावना निर्माण झालेली आहे सरासरी. परंतु माननीय PI साहेबांनी गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आरोपींना ताबडतोब मुसक्यामधून त्यांना कोर्टापुढे हजर करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही तुर्तास तरी आम्ही त्याच्यावर समाधानी आहोत.
इंद्रनाथ थोरात यांच्यावर प्राणघातक हल्ला प्रकरणी उक्कलगाव ग्रामस्थांनी केलेल्या आंदोलनानंतर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आपले आंदोलन तात्पुरते मागे घेतले. मात्र जर 2 दिवसात आरोपींना अटक करण्यात आली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा उक्कलगावच्या ग्रामस्थांनी दिलाय. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.